नमस्कार, मी सूरज कर्डिले. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारनिमित्त श्री क्षेत्र रामलिंग मंदिर गजबजलं. जागृत महादेवाच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतून भाविकांची अलोट गर्दी. मानवत शहरात संत सावता महाराजांची पुण्यतिथी उत्साहात साजरी, सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमांची मांदियाळी. परभणी जिल्ह्यात शाळेच्या आवारात सर्रास गुटखा विक्री, प्रशासनाचा मात्र सपशेल कानाडोळा.
आता बातम्या विस्ताराने. श्रावण म्हटलं की सुरू होतं सणासुदीचं पर्व आणि त्याची सुरुवात होते श्रावण सोमवाराने. या श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी शंकराची पूजा अर्चा करून उपवास धरले जातात. तालुक्यातील अनेक शिवमंदिरात आज पहाटेपासूनच भक्तांची रीघ पाहायला मिळाली. मात्र आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी श्री क्षेत्र रामलिंग देवस्थानात आज भाविकांनी अलोट गर्दी केली. पहाटे अभिषेक व इतर सोपस्कर झाल्यानंतर मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. मुकुटधारी शंकराची पिंड, सुवासिक फुले, बेल यांनी मढून अतिशय लोभस अशी पूजा मांडण्यात आली होती. मंदिराच्या आवारात बेल, गंध, पेढे यांची दुकान सजल्याने संपूर्ण मंदिर परिसराला जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं आहे. पाहूया याचाच आम्ही घेतलेला हा सविस्तर आढावा.
श्री क्षेत्र रामलिंग देवस्थान हे पंचक्रोशी शिरूर, घोडनदी, रामलिंग, घोटीमळा, नंतर सरदवाडी असं 5 गावांचं मिळून जमलेलं, 7 गावांचं मिळून जमलेलं एक देवस्थान आहे. इथे संपूर्ण शिरूर तालुक्याचं हे श्रद्धास्थान आणि श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार आणि शिवरात्र इथे यात्रा भरते. यात्रेचं स्वरूप भव्य स्वरूपाचं असतं. दारूकाम, गोळाकाम असं असतं, भरपूर गर्दी असते. हजारोनी लाखोनी लोक इथं दर्शन घेऊन जातात. आणि त्यांनी श्रीरामलिंग म्हणजे शिवाची स्थापना करून, शिव हे त्यांचं आराध्य दैवत असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी श्रीरामांनी पिंडी स्थापन केल्या. त्यापैकी हे एक रामलिंग हे देवस्थान येथे शिरूर येथे त्यांनी ते स्थापन केले. तर ते वाळूचं जे शिवलिंग आहे ते वाळूचं शिवलिंग करून त्यांनी इथे स्थापन करायचे म्हणून, विसर्जन करायचे म्हणून घोडनदी तीरावरती त्यांनी ते उभा तिथं थांबले. त्यानंतर त्यांना ध्यान अवस्था लागली. ध्यान अवस्था लागल्यानंतर त्यांना ती उपरती झाली. शिवभगवंत स्वतः त्यांना सांगितले की इथे संध्याकाळ झाली, दिवस सूर्यास्त झाला, त्यामुळे तू मला इथेच स्थापन कर, मला विसर्जन करू नको. म्हणून जे वाळूचं पिंड हातावरती लिंग केलेलं वाळूची पिंड ती श्रीरामांनी इथे स्थापन केली.
तालुक्यातलं एक जागृत देवस्थान म्हणून रामलिंग मंदिर ओळखलं जातं. ज्यावेळी प्रभू श्रीराम वनवासाला गेले होते त्यावेळी इथं पिंडाची स्थापना केली अशी आख्यायिका ऐकायला मिळते. सध्या श्रावणाला सुरुवात झाली आहे आणि त्यात आज पहिलाच श्रावण सोमवार असल्यामुळे भाविकांची गर्दी इथं पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीनं पूर्ण श्रावण महिन्यामध्ये इथं विविध कार्यक्रम घेतले जातात असंही ऐकायला मिळतंय. कॅमेरामॅन किरणसह मी कल्याणी दीक्षित, संवाद मीडिया, शिरूर.
मानवत शहरातील श्री संत शिरोमणी सावता महाराज यांची 722वी पुण्यतिथी प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. चार अश्वरथाचा आकार असलेल्या कोणार्क मंदिराची प्रतिकृती असलेल्या या मंदिरात श्री विठ्ठल रुक्माई आणि संत सावता महाराज यांच्या पाषाणाच्या नयनरम्य मूर्ती या मंदिरात पाहायला मिळाल्या. पुण्यतिथी सप्ताहानिमित्त काकड आरती, भजन, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. सप्ताहाच्या सांगताच्या दिवशी मानवत शहरात शोभायात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये श्रीराम, सीता व संत सावता महाराज यांचे सजीव देखावे देखील पाहायला मिळाले.
सन 2005मध्ये संत सावता महाराज मंदिर येथे आम्ही ह्या मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे. हे मंदिर कोणार्क येथे असलेल्या रथाची प्रतिकृती आहे. आचार्य श्री 1008 स्वामी मनीषानंद पुरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली या मंदिराची उभारणी करण्यात आलेली आहे. प्रतिवर्षी हा येथे संत सावता महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोठा कार्यक्रम आणि सोहळा पार पडण्यात येतो. त्यामध्ये या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त, आमचे समाज बांधव हे स्थायी देणगी देऊन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी आम्हाला सहकार्य करतात. आणि हा कार्यक्रम तब्बल आज यावर्षी म्हणजे 12 ते 15 वर्ष झाले हा कार्यक्रम चालू आहे आणि यशस्वीरित्या पार पडत आहे.
ठिकाणी मानवत येथे मोठ्या प्रमाणात, म्हणजे जिथं मराठवाड्यात कुठेही नाही अशा प्रकारचं एक छानसं मंदिर या ठिकाणी उभारलं आहे आणि त्यानिमित्त सर्व समाज या ठिकाणी एकत्र आला आणि या ठिकाणी प्रतिवर्षीप्रमाणे येथे सावता महाराजाची पुण्यतिथी मोठ्या प्रमाणात साजरी होते. त्यामध्ये ज्ञानदान, अन्नदान हे प्रामुख्याने हा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतो आणि यामध्ये लहानापासून थोरापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत सर्वजण एकत्र येऊन हा पुण्यतिथी सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा करतात.
शालेय जीवनातच संस्काराचे बीज बालमनावर रुजवले जातात, परंतु या वयात गुटखा खाणे, व्यसन करणे याचं शिक्षण जणू परभणी जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेत दिलं जातं का, असा प्रश्न सध्या तिथल्या पालकांना आणि सुजन नागरिकांना पडला आहे. याचं कारण म्हणजे शाळेच्या दर्शनी भागातच पानटपऱ्या व इतर तत्सम दुकानांची झालेली जत्रा. उद्विग्न झालेल्या अनेकांनी या त्रासाबाबत आवाज उठवला असून व्यसनाचे हे अतिक्रमण काढावं हीच मागणी नागरिकांमधून होत आहे.
बसस्टँडवर जी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आहे आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे याच्या अवतीभोवती अतिक्रमण बसलेलं आहे. या अगोदर देखील असंच अतिक्रमण बसलं होतं, पण हे अतिक्रमण हटवण्यासाठी गावातीलच काही नागरिकांनी पुढाकार घेऊन हे अतिक्रमण हटवलं. पण आता पुन्हा ते अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत आहे आणि बसलेलं आहे. या अतिक्रमणाचा वाहन चालकांना त्रास होत आहे आणि विशेष म्हणजे शाळेतील विद्यार्थ्यांना त्रास होत आहे, जेणेकरून शाळेतील विद्यार्थी रस्त्याने येत असताना या चिमुकल्या विद्यार्थ्यांना गाडीचा धक्का वगैरे लागू शकतो. यामुळे हे अतिक्रमण तात्काळ हटवावं अशी आमची मागणी आहे आणि यासाठी आम्ही आंदोलनाचा देखील इशारा दिलेला आहे. जिल्हा परिषद शाळेतील जे विद्यार्थी आहेत, जे विद्यार्थिनी आहेत, या अतिक्रमणाच्या अवतीभोवती ज्या टपऱ्या बसलेल्या आहेत त्या टपऱ्यावरती घोळकेच्या घोळके मुलांचे बसलेले असतात. त्यांना शर्मेने माल खाली घालून शाळेमध्ये यावं लागतं. असा या अतिक्रमणाचा त्रास असल्यामुळं व रहदारीला जे प्रॉब्लेम होत आहे या अतिक्रमणाचं, हे त्यासाठी आम्ही हे आंदोलन करणार आहोत. या अतिक्रमण.
हा जिल्हा परिषद शाळेला ह्या अतिक्रमणमुळं लहान लेकरं हे याला गतिरोधक नाही आणि इथे STचं प्रमाण जास्ती नाही, अवैध वाहतूक जास्ती आहे. याच्यामुळं कसं आहे, कोणतीही घटना होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळे अतिक्रमण असल्यामुळे इथे अवैध वाहतूक, ST याला अडथळा येतं.
शाळेच्या बाहेर ज्या टपऱ्या उभ्या केल्या जातात, त्याच्यामुळे आम्हाला येण्याजाण्यास त्रास होत आहे आणि तिथे ते गुटखा वगैरे ते मुलं खात असतात आणि आम्ही जेव्हा शाळेमध्ये येतो तेव्हा ते अतिशय घाणेरड्या नजरेने ते आमच्याकडे बघत असतात. त्याच्यामुळे आम्हाला शाळेत येण्यास लाज वाटते आणि
गाड्या वगैरे ते गेटच्या समोर उभा करतात आणि येण्यासाठी थोडा थोडा त्रास होते शाळेत. आणि ज्या आजूबाजूला गाड्या वगैरे थांबतात, दुकानं आहेत आजूबाजूला, तर तिथं काही मुलं गुटखा खात उभं टाकतात, तर आम्हाला शाळेत येण्यासाठी त्रास होतो.
शाळेतून घरी जाताना किंवा घरून शाळेत येताना बाहेर गाड्या उभ्या असतात, तर त्या गाडीमुळे शाळेत येताना आम्हाला थोडासा त्रास होतो. तसंच बाहेर जे दुकानं लावलेले आहेत, जे पानटपरे आहेत, त्याच्यावर मुलं गाणे लावतात. त्या गाण्यामुळे आमच्या जो शाळेमध्ये पिरियड सुरू असतो, त्यामुळे आमचं ध्यान अभ्यासाकडे लागत नाही, म्हणून ध्यान अभ्यासाकडे लागत नाही. पुन्हा बाहेरचे जे विद्यार्थी येतात ते शाळेमध्ये येऊन मुलींना वाईट नजरेने बघतात किंवा आम्हालाही अभ्यासाला डिस्टर्ब करतात.
ज्या वयामध्ये पाठीपुस्तकावर संस्काराचे धडे गिरवायचे त्याच वयामध्ये आजची तरुण पिढी व्यसनाने बर्बाद होताना दिसून येत आहे. शाळा महाविद्यालयाच्या परिसरामध्ये तंबाखूयुक्त पदार्थ विक्री करण्यास शासनाने बंदी आणली, मात्र याची अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. दिवसेंदिवस वाढत चाललेले व्यसनाचं लोण आटोक्यात आणण्यासाठी सर्वांनीच पुढाकार घेतला पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थाने समाज निरोगी होईल. याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय ISO आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव मराठी वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
जाहिरातीसाठी संपर्क 9822493282, 9850815616.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.